सध्या महाराष्ट्र राज्यात व जळगाव जिल्हा प्रशासनाच्या पुढाकाराने नागरिकांना थेट दिलासा देण्यासाठी राजस्व अभियान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025पर्यंत राबवण्यात येणार असल्याचे भडगाव तहसीलदार शीतल सोलाट यांनी या अभियानाची माहिती व या अभियानामुळे नागरिकांना मिळणारे फायदे तसेच महसूल विभागाशी संबंधित कामे यासंदर्भात भडगाव तहसील कार्यालयाच्या पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. नागरिकांना उद्भवणाऱ्या महत्त्वाच्या अडचणी जसे थकबाकी मुक्ती मोहीम, 13 सप्टेंबर रोजी लोक अदालतीत थकबाकी प्रकरणे निकाली काढण्यात येणार, जिवंत सातबारा, मृत व्यक्तींची नावे वगळणे, वारसाची नोंदणी व स्त्रियांचे समसमान हक्क नोंदवणे सर्व प्रकरणे 2 ऑक्टोबरपूर्वी निकाली काढणार असून जिवंत रेशन कार्ड व मृत व अपात्रांचे नाव वगळणे, अपंग, आदिवासी व वंचित घटकांचा समावेश करणे, शेतसुलभ योजना, तुकडेबंदी कायदा 1947 सर्व प्रकरणांची तपासणी करून सातबारा अद्ययावत करणे, पाणंद रस्त्यांची नोंद, गावातील पायवाटे रस्त्यांची नोंदणी, ग्रामसभेत सामाजिक लेखा परीक्षण, दफनभूमी स्मशानभूमीवरील अतिक्रमण हटवणे, छत्रपती शिवाजी महाराज महासमाधान शिबिर, प्रत्येक तालुक्यात विशेष शिबिरे आयोजित, शेतकरी आत्महत्या पीडित कुटुंबे, पेन्शन, आर्थिक सहाय्य व शासन योजनांचा लाभ, महाविद्यालयीन शिबिरे, जात उत्पन्न रहिवासी दाखले वितरित, जमीन रूपांतरण सर्व प्रकारे 2 ऑक्टोबर पूर्वी निकाली, सामाजिक आर्थिक सहाय्य योजना, बेघर अनाथ झोपडपट्टीतील व वंचित कुटुंबांना मदत अशा अनेक योजनांचा या राजस्व अभियानात राबवण्यात येणाऱ्या योजनांचा नागरिकांना लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी तहसीलदार शीतल सोलाट, निवासी नायब तहसीलदार सुधीर सोनवणे यांनी केले आहे.
सर्वांना माझा नमस्कार. मी भडगाव तहसीलदार शीतल सोलाट. शासनाने सेवा पंधरवडा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये राबवण्याचे नियोजित आहे. त्या अनुषंगाने आपल्याला वरिष्ठ पातळीवरून सूचना देखील प्राप्त झालेल्या आहे. त्यानुसार महसूल विभागाने भडगाव तालुक्यामध्ये नागरिकांना थेट दिलासा देण्यासाठी खालील महत्त्वाची कामं आपण हाती घेणार आहोत, ज्यामध्ये थकबाकी मुक्ती मोहीम, जिवंत सातबारा, जिवंत रेशन कार्ड, महाविद्यालयीन जी मुलं आहेत त्यांना विविध दाखले वाटप, शेतसुलभ योजना, पाणंद रस्ते, छत्रपती शिवाजी महाराज अभियान, शेतकरी आत्महत्या पीडित कुटुंबे यांना देणारे विविध लाभ, जमीन रूपांतरण, त्याचप्रमाणे सामाजिक अर्थसहाय्य योजना अशा विविध योजनांचा अंतर्भाव आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे की कृपया या सर्व प्रक्रियेमध्ये आपण उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे व आपले जे समस्या आहेत त्याचं निराकरण या ठिकाणी केलं जाईल, त्याप्रमाणे आपण आपला सहभाग नोंदवावा. या अनुषंगाने सर्व क्षेत्रीय अधिकारी व कर्मचारी यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत व आम्ही नियोजन व्यवस्थित केलेलं आहे. सर्वांना माझा नमस्कार.
भडगाव तालुक्यामध्ये शासनाच्या प्राप्त निर्देशानुसार 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा राबवण्याबाबत निर्देश शासनाकडनं प्राप्त झाले होते. त्या अनुषंगाने महसूल विभागाने या 15 दिवसांचं नियोजन केलेलं आहे. या 15 दिवसांमध्ये प्रशासनाच्या वतीने नागरिकांना थेट दिलासा देण्यासाठी काही महत्त्वाची कामे प्रभावीपणे राबवण्याचे नियोजन आम्ही केलेलं आहे, ज्याच्यामध्ये थकबाकी मुक्ती मोहीम, त्याचप्रमाणे जिवंत सातबारा, जिवंत रेशन कार्ड, शेतसुलभ योजना, तुकडेबंदी कायदा, पाणंद रस्त्यांच्या नोंदी, दफनभूमी अतिक्रमण हटवणे, छत्रपती शिवाजी महाराज महासमाधान शिबिर, शेतकरी आत्महत्या, महाविद्यालयीन शिबिरे ज्याच्यामध्ये विविध जात, उत्पन्न, रहिवासी दाखले यांचे वाटप, त्याचप्रमाणे जमीन रूपांतरण, सामाजिक आर्थिक लाभ डायरेक्टली नागरिकांना देण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही नियोजन केलेले असून सर्व क्षेत्रीय कर्मचारी, अधिकारी जे आहेत त्यांना सूचना देखील निर्गमित केलेल्या आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की या सेवा पंधरवड्यामध्ये आपण जास्तीत जास्त प्रमाणात सहभागी व्हावे व मोठ्या प्रमाणावर या योजनांचा लाभ करून घ्यावा व प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
या सेवा पंधरवाड्याचा उद्देश नागरिकांच्या दारापर्यंत शासन सेवा पोहोचवणे आणि थेट दिलासा देणे आहे. हे उद्दिष्ट असून यासाठी नागरिकांना सेवांचा लाभ अवश्य घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव.